नमस्कार मंडळी, मी तेजश्री तुमचं महामनी सोशलमध्ये स्वागत करते. तर लोक म्हणतात की प्रेम करणं महाग असतं, पण खरंच किती महाग तेच आज आपण लोकांकडून जाणून घेऊया. तर प्रेम करणं म्हणजे खर्च जास्त की कमी ते आपण बघू. तर चला. आत्ताच्या काळात डेटवर जास्त पैसे खर्च कोण करतो असं वाटतं, मुलगा की मुलगी?
मुलगी. डिपेंड. मुलगी. डिपेंड्स.
मुलं मुलीकडनंच खेचून काढतात.
Obviously boys.
I think मुलगा.
पता नहीं, अभी वो लड़के लोग करता है जितना पता है.
बॉईज.
तो हो.
मुलगा? मुली नाही करत?
नाही करत. काही लोक डेटवर बोलवतात ना, पोरी कधी डेटवर बोलवत नाहीत म्हणून.
बात तो सही है.
दोन्ही करतात.
दोन्ही करतात.
दोघांनी पण खर्च करायला पाहिजे.
मुळीत कधी असं कोणी खर्च जास्त केला याचा कधी हिशोबच केला नाही. कारण आमच्या म्हणजे माझ्या वेळेस जेव्हा डेट वगैरे जाणं हा प्रकार जेव्हा आम्ही जस्ट सुरू झालेला असेल तेव्हा इतकं काही असं महागडं असं काही नव्हतं. मग मूवीजला जायचं आहे तरी पॉकेट फ्रेंडली सगळ्या त्या डेट अरेंज व्हायच्या.
आणि जर म्हणजे पहिली डेट आहे तर तुम्ही काय प्रिफर कराल, मूवी डिनर प्रिफर कराल की रेस्टॉरंट किंवा हॉटेल?
रेस्टॉरंट. नाही, रेस्टॉरंट. Restaurant. Restaurant. मला असं वाटतंय की पहिली डेट रेस्टॉरंट राहायला पाहिजे.
अच्छा.
जर नाईट असेल तर रेस्टॉरंट किंवा हॉटेल, बट जर आफ्टरनून किंवा इव्हनिंग असेल तर मूवी.
आपण कुठे जात नाही, शेतात जातो.
बायकोला घेऊन?
शेतात.
शेतात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे वा. आणि तुम्ही?
मी रेस्टॉरंटमध्ये.
बायकोला घेऊन जाता ना नक्की?
आम्ही शेतात जातोय.
आणि तुम्ही?
हॉटेलला जातो. आम्ही पण हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. वा. मूवीला जाशील की हॉटेलला?
हॉटेलला जाणार.
Movie date.
मला असं वाटतं कट्टा सर्वात उत्तम.
माझ्या कॉलेजचा कीर्ती महाविद्यालयात आम्ही दोघं, माझी मिसेस आणि आम्ही दोघंही कीर्ती महाविद्यालयात शिकलेलो आहेत आणि आमचं प्रेम किती तिकडे आणि कट्ट्यावरची जी मजा, तिकडची चहा.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
जर स्प्लिट करायची, बिल स्प्लिट करायची वेळ आली तर कसं काय केलं पाहिजे असं तुला वाटतं?
अगर स्प्लिट करने की बात है तो दोनों को पे करना चाहिए फिर तो.
स्प्लिट केलं पाहिजे मला असं वाटतं, केलं पाहिजे. एक मुलीवर नाही टाकलं पाहिजे.
डिपेंड करतं, जर आता आपण स्वतःहून कमवतो तर मुलांनी स्पेंड केले पाहिजे.
लड़के के ऊपर है कि अगर वो चाहे तो भर भी सकता है या फिर बोल सकते है काउंटर करो तुम.
करू, काही प्रॉब्लेम नाही.
असं नाही आहे की मीच दिले पाहिजे, दोघांनी ते समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
स्प्लिट करणं.
दोघांच्याही जर मनामध्ये खरं प्रेम असेल तर दोघांनाही खर्च करायला पाहिजे. पण आताच्या मुली केवळ आणि केवळ मुलांच्या पैशाचा वापर करतायत आणि मुलांना धोका देत आहेत.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तुम्ही 1000मध्ये दिवसभरामध्ये डेटला गेलात तर 1000मध्ये तुम्ही काय काय कराल?
1000 रुपये पण लय मोठी गोष्टी आहे. शॉपिंग करणार, काय खाणार पिणार, स्ट्रीट फूड आहे.
बरोबर.
आणि काय एन्जॉयमेंट करणार, फन करणार.
बट 1000 रुपयामध्ये I don't think so की काय होतं.
हा, ते तर आहे.
कारण की आता एवढं महागाई वाढली आहे की 1000 रुपयामध्ये साधे 2 प्लेट्स येतील, त्यामध्ये पण पोट भरणार नाही.
फक्त जेवायचं आणि फिरायचं, बाकी काहीच नाही.
If he is understanding, 1000 में बहुत कुछ हो सकता है.
अब ना कोई बाहर के भी जो होते ना जो स्टॉल वॉल, तो वहाँ से भी खा सकते हो, मतलब अच्छे खासे.
लाईक आता फन डेट मोस्ट कम्फर्टेबल होण्यासाठी fun date is important.
Road side तर पाणीपुरी झाली, वडापाव, मंचुरियन लाईक याच्यातच.
ओके.
आम्हाला असं नाही की मोठं मोठं हॉटेलमध्ये जायचं, आम्हाला तसं काही इच्छा नसते.
आणि कधी डेटवर गेलाय तर काय असं जुगाड केलात का खर्चाबद्दल?
बहिणीकडून मागवलेत पैसे.
ओके. आणि तू?
Pocket money, savings.
Friend call.
मित्राकडून वगैरे उसने घेणार पैसे.
मित्राला कॉल करायचं.
मित्राला
टाकेल.
फोनवरती आजकाल कसं आहे किंवा फोन पे आहे, भरपूर काही सुविधा आहेत. मित्रांना फोन केलं तर ॲडजस्टमेंट होऊ शकते. तसं झालेलं होतं.
मला फोन करणार पैसे टाकून, हे असं आहे.
आणि तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही डेट म्हणजे डेट ही कंपल्सरी आहे रिलेशनशिपमध्ये?
ही पाहिजे तरी आयुष्यामध्ये पाहिजे तरी दोघांना समजून घेणं एकमेकाला. आता तिची आवड माझी आवड वेगवेगळी जरी असली तरी दोघांना समजून घेणं पाहिजे.
एक असं तो जेस्चर आहे की तुम्ही त्या मुलीला हे करतात, मग तुम्हाला ती मुलगी आवडते म्हणून तुम्ही तुमच्याकडून जे होते ते दाखवतात.
लव लँग्वेज. हा, लव लँग्वेज आहे बेसिकली. नाही, तसं काही गरजेचं नाही डेटवरती झालं.
आणि जर कोणाला डेटवर जायचं असेल तर तुम्ही काय सजेस्ट कराल? पैशांबद्दल काय सजेस्ट कराल?
पैशांबद्दल इतके पैसे घेऊन जावा की मुलाचं पण पोट भरू शकणार. कारण की मुलं कधी पलटी मारतील, बोलतील की तू पैसे भर, तर फील वॉलेट बाहेर जातील आणि बोलतील पैसे भर तू.
त्या दोघांवर डिपेंड आहे, त्या दोघांचे किती खर्च होतात त्याच्यावरती.
वो मेंबर के ऊपर डिपेंड करता है, वो मिडिल क्लास है या जिस अपनी पैकेट में जितने पैसे रहेंगे उतना ही करेंगे ना, उससे हाईएस्ट तो नहीं कर सकते हो, अपनी कैपेसिटी के हिसाब से.
तुम ही डिप्रेशन में आने वाले हो, तुम अपने आप को संभालो, अपने पैसों को संभालो, सब चीज़ को ध्यान से यूज़ करो बस.
पण आत्ताचं जेनजी जनरेशन आहे की इतके खर्च जितके करतील तितके कमी पडतात.
ए रहा नहीं जाता.
मित्राला मी एवढंच सल्ला देईन की पैसा खर्च करून रिलेशन वगैरे हे करण्यापेक्षा त्याच्या भावना, समोरच्या व्यक्तीच्या भावना आणि आपल्या काय मनामध्ये आहे हे योग्य सल्ला देऊन की बाबा केवळ काही पैशावरच प्रेम नसतं असं समजावल्याच्या नंतर वेस्टेज पैसा पण जाणार नाही.
तर ते म्हणतात ना, लव्ह is priceless. पण आज आपण या व्हिडिओमधून बघितलंच असेल की लवला किती प्राईज लागतात. तर डेटवर कोण किती खर्च करतंय हे ऐकून तुम्हालाही मजा आली असेल. तर तुमचं परफेक्ट डेट बजेट किती असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि MahaMoney Social YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.